तर नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये एका स्वागत आहे. तर आज आम्ही व्हाळामध्ये आलो आहे डोह उपसायला, म्हणजे पुन्हा आलो आहे. हा आमचा दुसरा टाईम आहे, म्हणजे त्या दिवशी आलो होतो, बरेच मासे मिळाले होते. तर आता आपण इंजिनद्वारे मासे पकडणार, म्हणजे इंजिनद्वारे पाणी काढून बाहेर मासे पकडणार. ते बघा, त्या दिवशीपेक्षा जरा मोठं डोह आहे.
रवाच ते.
हे बघा, आज बरीच मंडळी आहे बघा.
येता.
आणि इंजिन लावलं आहे. आता खूप मोठं डोह आहे, वेळ तर जाणारच आहे.
लावलं रे.
हा पाईप पण लावला आहे. इकडे बघा, छोटी छोटी मंडळी आले. हे दोघे मुंबईवाले आहेत, त्यांना इच्छा झाली मासे खायची.
अरे मेल्या, अकडे अकडे घाल, अकडे सरळ राहून दे.
इकडे बघा मित्रांनो, मंडळी नात मस्ती करतात. पाण्याचा फोर्स पण बराच आहे. तिकडे तो बघा बांध घातलाय मस्तपैकी. नावा नावा चला. अरे तिकडे आलं म्हणून ते गेलं. हे ता फिट नाही बसत. अरे ते यांना फिट नाही बसत हा, म्हणून तर. ते बरेच मासे मिळाले.
हे सुरुवात आहे.
अजून तर सुरुवात आहे. अजून हे बघा, ती मेन तकडे दगडे आहेत.
शाल मारी हा.
हे दाखव काय.
शाल मारी बघ.
हे मासे वा पकडा. पोरांची घाई झाली आहे ती बघ.
तो शाल मारी पकडू घेता.
नाही रे, असं जाऊ दे ते चल.
होय.
हे बघ, हे मासे उडत.
अरे मोठा काय अरे पाणी.
आ शपथ केवढा.
ए अरे
आई शपथ.
ए काय ह्याच्या घरात घेऊन चल बाळा.
हे कोलंबी आहे, ते कोलंबी, कोलंबी जाते नदीतली. म्हणा रे.
हे काडी चालला चावता नाही नाही.
नाही नाही, काय
गाडी नाही जाऊ.
काठी लागते.
मोठा आहे, दाखव.
मेल्या सांगता काय काट्या लागतात भोसडीच्या. हा, गावात नाही म्हणायचं गप्प बसायचा.
खय गेला चिंगुडी आकांची?
काटका काढून टाक सगळी योग्य. ह्याच्यातच मावरा ह्याच्या सगळा काढून.
नेमका उचलला.
मोठे
पाणी आक्यात टाकला. अरे हे का घमेल दिलेल्या.
आणि हे बघा मोठे कोलंबी भेटले. दाखव रे एवढे. आई शपथ, ही कोलंबीच आहे रे, कोलंबीच आहे, मोठी कोलंबी आहे, नदीतली आहे ती पण.
अरे धरा झाला काय तुमका?
पण गेल्या पण दोन्ही काय आहेत माका नाही करा.
धरून घेवा, धरून घेवा.
अबे धर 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 इद्या
अरे बालडी ती का?
बादली रे बादली दी.
चावले तर पुरे. अजिबात केवढे किती आहेत?
अरे मेले हो बा.
पकड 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 लवकर,
मोठं मोठं धरलं. हे हे तो हे मोठं काय गेलो.
अरे काय माय तुमका माय.
पकड पकड लवकर लवकर. स्वप्नील भावा, स्वप्नील भावा काय करतो भावा, लवकर पकड.
अरे बा हातात भेटेल भरपूर आहे, भेटत नाही हातात नाही.
हा भरपूर.
हे बघ.
ते बघ किती
माझ्याकडनं तुला खाऊ.
अरे खय तेव्हा हातात येत.
हे
काढतो.
खरके. अरे बाप रे मोठं.
अरे ऐतो खयचो मेल्या
तो नाही, तो लय मोठो हा.
हा
दोन टरटर आऊ
तर तर
सांगताय म्हणून एवढं.
सगळे हा धर करतो तू.
जाऊन दे, उपसत रे, जाऊन दे पाणी,
सोम्या सोम्या पाठी बघितली होती. ऐकतो बघ.
जाऊन दे पाणी, जाऊन दे,
हे बघ, हे बघ,
अरे तो मोठो मोठो मळयो.
ए ताबक चिंगूळ चिंगूळ ताबक.
बघा फुले आहे.
जाऊन दे.
ए बालदी दे ना, बालदी. ए
समय समय बघडे.
काढ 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 पाणी काढ. सगळे जोरात पाणी काढ.
ए तो खर्च भेटो गोवा शेठ.
होय मेल्या.
काय धरा हात चुकलो आता बरोबर होता.
त्याच्या वरती बघा गुरु आहे गुरु
काय रे यादत माझी
ए बाय दादा, बाय दादा.
काय
काय
नाही नाही तो करतो. अरे करतो.
ए हळू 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 घे. हे दाखव दाखव कॅमेरा सरळ दाखव, झूम कर झूम कर.
ह्या काय बाबा पाणी काढ, पाणी काढ आधी.
वेळाला घेत
पाणी काढ दुसरं मर.
ये ना, ये ना.
नाही योगा धर तू.
धर घाल.
नाही नाही
ए उठ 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 बाजू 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 मी धरतोय,
योगा तू बांधू राहू. ते लवड्या
ए
मी धरतोय. मी उठ उठ.
शाल मारी शाल वाळे वाळे.
वाळे वाळे ती वाळे थांब थांब वाळे
अरे वाळे
अरे हो बाई हो धर.
खर्च नाही तो.
ती पिशवी ती.
बस सरळ
अरे मेल्या दगडीत गेले तर मिळणार ना. अरे ती घाण काढून टाका, ती घाण काढ.
सरळ दाखव ते बंद
हे बघ दोन दोन.
कॅमेरा सरळ. अरे बाबा बाबा टाक ना बाबा.
अरे इतो धर, इता धर, हा बघ.
तो बघ.
अरे मोबाईल
सरळ धर मेल्या, धर कर.
धर धर.
अरे शा पाठरो पाठरो येऊ घ्या.
अरे
हे थांब खर्च येता.
इथे इथे दाखव हे
बघ.
अरे योग्या धरूक तरी दी त्यांका, धरून घेऊन दे.
धर धर अरे पाणी सोड, पाणी सोड.
हे खर्च येता आता बघ, खर्च येता
अरे वाळे या ती
ना वाळे.
वाळा आहे रे.
थांब थांब, मारण नको, थांब.
तकडे दगडीत गेलो ना तर धरूक नाही मिळणार.
सोम्या तो ये ना.
धरू हायच वेळ आहे.
ये
धरून घे. तो बघ, तो बघ तकडे त्याच्यात त्याच्यात.
नाही घरी जातो. नाही चप्पल तिकडे होत.
हे बघ, हे बघ, दाखव
बघ बघ, हातात ना
चप्पल काढ बाय.
दाखव, हे बघ.
गेले सगळे.
आता अकडे अकडे पाणी कसं
हा बघा मित्रांनो, केवढा
हे ते बालडी धर, तू बालडी
जाऊन
ऐ.
काय नाही.
थांब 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 थांब.
अरे
या या पाणी काढून टाक.
आपण खाली येणार.
पाणी काढ, पाणी काढ.
पाणी काढ.
हे बा मला
चिनकुटी चिनकुटी ह्या रे.
धरलंय सोड.
दाखव, कॅमेरा दाखव.
हा बघ केवढा मोठा खर्चा, हा बघ केवढा कवळो.
कवलो तो खवलो.
काय का?
खर्च
आयुष्य आवा
हाय, हाय, हाय. थांब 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 थांब. ए धर धर. अरे धर.
ए!
पाणी काढा, पाणी काढा, पाणी काढा, पाणी काढा, पाणी काढा, पाणी काढा. ए
दाखव सगळे कॅमेरा दाखव. बाजू बाजू.
अरे वसालचा.
हे पकड पकड हो गया.
तुका सांगतोय तकडं बोल.
अरे धबधे आकडेच ना पाणी जाऊ खवा.
अरे पाणी काय, पाणी काढा सोम्या, काय करतोय तुम्ही?
थांब थांब जरा थांब. अरे पाणी काढू खर्च इलो होय कसलो इलो.
या अरे आपण हे काय करतोय ते बघ. खर्चो केवढो तो काढला योग्य धड.
बा बा दादा काढ काढा पाणी
हे थांब, पाणी काढूया. थांबा थांबा.
अरे अरे बघ.
हे बघ किती जमा होय, जमा लवकर चल.
मोबाईल घेऊनच गेलो.
धरा धरा धरा.
अरे अरे.
अरे धरा मेला लवकर. अरे धरा. अरे मेला उभं घेऊन.
जा जगन किक मार जगन जरा.
हे धरा नाही भावा, काय करता?
तो बघ, तो बघ,
अरे धरा रे धरा.
अरे मेलाच बरं ते.
किक मार.
हो पोरग नाश्ता फक्त धर.
हयत राह चांगलं ती बंद कर.
हे बाजूला बाजूला, ए साईड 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 दे, साईड दे, हे साईड.
वर गावलो हा काय काय नाही बाबा.
चला धर धर धर.
धरा नाही भावा, काय करतात?
अरे होता. अरे हे काय ते? बाप ते रवा नाही तो.
हे धरा मेल्यानु हे मासेच ना खतला असते.
मामा व्हिडिओ करतात आम्हाला.
तुमचा भांडा घ्यावा रे. भांडी पण नाही काय हल्ला.
अरे अकडे दाखव, हे बघ हे बघ.
मामा ये मेले.
अरे ते धरा जाळा. धर, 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 धर. अरे ही गणपतीची शाल शाप देणार.
हा हा ठीक आहे ठीक आहे. मामा व्हिडिओ चांगलं कर.
अरे सालमारी गेली आता काय?
काम केलं.
अरे सिंगल
घे सोन्या, घे कुठं
बालडीत काय आहे?
धर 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 रे.
भले जवळ ये, भले जवळ ये.
यो नाना किती आणला?
सगळे गेले.
हे टाकू दे लवकर.
हा भले भले.
थांब थांब थांब.
घे.
भले जवळ ये, भले.
आईला.
अरे पळाले.
ए, गेले गेले. बारीक बारीक धरू नको ए.
अरे बारीकच आहे का विलाज ना धरा.
खर्चो की.
ह्या काय ह्या सगळा टकसाळच हा.
किती मेले?
अरे जे गरजेचे आहेत तेच धर.
तो तो नको नाही हाय ग.
तुका आम्ही नाही सांगलो.
ह्याच्यात रेवाच आहे सगळं. अरे धरा हे. खवळे पोरा.
भले तू असंच ना, ह्यो माझं घेऊन कर धर. दाखव दे माझं मजाच बघ तुझ्या.
काय काय करू?
अरे पडशी अरे.
घे सोन्या, घे कुठं
बालडीत काय आहे?
ए, धर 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 रे.
भले जवळ ये, भले जवळ ये.
यो नाना किती आणला?
सगळे गेले.
हे टाकू दे लवकर.
हा भले भले.
थांब थांब थांब.
घे.
भले जवळ ये, भले.
आईला.
अरे पळाले.
ए, गेले गेले. बारीक बारीक धरू नको ए.
अरे बारीकच आहे का विलाज ना धरा.
खर्चो की.
ह्या काय ह्या सगळा टकसाळच हा.
किती मेले?
अरे जे गरजेचे आहेत तेच धरा, बाकीचे सोडा.
हे गरजेचंच
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
भले हाय राव, भले हाय बघ.
हे गरजेचेच आहेत सगळे.
बघ, हय बघ ना, बघ माझ्या हय काय.
आधी मोठा मोठा धरा रे.
अरे हे स्वप्नावर रेव घेऊन येता.
दोन तीन. स्वप्न रविवारच भरला वाटतं गमेल.
हा स्वरा आहे बघ आमचा. होय स्वरा मासे धरू केला मेला धर तरी.
तू अकडे दाखव भल्या.
हे बघ, हे बघ.
भल्या भल्या.
हा खय होस.
काटे काढूक नको रे. फक्कच गावचे येणार वाटत.
हे बघ, ए काय मारत की ते का? हे बघ, हे भल्या भल्या, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ. थांब बाजूला रे, पाणी नको आणू.
काय या?
बाजू नाही हा खूप आहे हा बघ ह्याच्यात मला
अजून ये, अजून दोन.
या दगडीचा.
नाही रे मासो.
2 किलो.
जाय परत खाऊची होत.
तो गोलीम सुकट झाला या खाता.
कातळा सुकत घाला उद्या.
पिल्लू काय?
बघा हरवलो चाचीत नाही.
ए दत्त्या, कोंडीत नाही ना गेलो.
माशावर वाटून घेशील.
बघत.
ते सरळ दाखव.
धर धर, मी पण हे करते धर.
ते काढ.
मग माका दाखव.
गमेला ना गमेलभर तरी झाला.
टाक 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 टाक.
बॅटरी पडता आहे
आई शपथ कोलंबी.
हा या बघ. ए तू काढ, हे काढ.
दे दे. नाही, बरोबर नाही. दाखव दाखव ह्याचं.
अरे काढायच्या नादात वाजले.
ए ए मेला सर्व दाखव.
हे काय करा म्हणतो, हे डोळे बघ असले.
थांब थांब.
ह्याच्याकडे भेटत ह्याच्यात मंचात.
सोम्याचं हो काय हो?
ताचे व्हिडिओ
थांब. बॅटरी बंद कर योग्या.
बघ जाऊ. अकडे दाखवा बॅटरी. इधर इधर.
अरे हा सोम्यान घातला असाचा.
बघ किती एक गमी.
काय जेवण फाटका.
ओ किती आहेत.
हे मोठे मोठे काढ स्वप्न एका एका. बारीक बारीक तकडे ठेव.
एक मोठं अजूनही खर्च काय रे.
नाही तो सगळेजण
हा घेतलं ना.
खालो का मीडियम मीडियम
थांबतो ते थांब.
मग खिशात टाकली काय?
हा.
हा त्याच्यात टाक. बस.
ए उम्या आणला ना एक.
आणखी 10-12 मळये टाक मोठे मोठे, ती बाद झाले माका.
जाता जाऊन दे. वाटतो वाडा आहे.
ऐकलं ना?
ए इन्या.
10-12 टाक चांगले, माका जास्त नको काय. हा टाकायचे मोठे मोठे टाक.
आता तो बैलो.